वार्तांकन रोकठोक बातमी मेडशे बायपासवर भीषण अपघात दोन ठार एक जखमी कारमधील दोघे थोडक्यात बचावले अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गावर रात्रीचा थरार दिनांक जून रोजी रात्री सुमारे वाजता अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गावरील मेडशी बायपास परिसरात एका हॉटेलजवळ भीषण अपघात घडला गद भरधाव ट्रकनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या टँकरला जोरदार धडक दिल्यानं दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय विशेष म्हणजे घटनास्थळी उपस्थित असलेल्या कारमधील दोघे प्रवासी थोडक्यात बचावले मात्र त्यांच्या कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय प्राप्त माहितीनुसार आर जे झिरो नऊ जी सी झिरो पाच चव्वेचाळीस क्रमांकाचा ट्रक मालेगावकडून पातूरच्या दिशेने जात असताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एम एच तीस पी ब्याऐंशी एकोणतीस क्रमांकाच्या टँकरला जोरदार धडक दिली ट्रकची धडक इतकी जबर होती की टँकर थेट उलटून एच पंधरा एकतीस क्रमांकाच्या कारवर आदळला या अपघातात टँकर चालक शेख शोएब शेख मुजीब वैवर्ष पंचवीस राहणार गंगानगर अकोला व त्यांना भेटण्यासाठी दुसऱ्या टँकरमधून आलेले शेख जावेद शेख सलीम वेवर्षे शे पंचेचाळीस राहणार अर्धापूर जिल्हा नांदेड या दोघांचा जागीच मृत्यू झाला तर टँकर क्लिनर हपीजसोद्दीन वय वर्ष पस्तीस राहणार गंगानगर अकोला हे गंभीर जखमी झाले दरम्यान टँकर उलटून ज्या कारवर आदळला त्यामध्ये मंजित मुंडे व त्यांचे सहकारी बसले होते अपघाताच्या क्षणी कार मध्ये असलेले हे दोघे आश्चर्यकारकरीत्या थोडक्यात बचावले घटनेची माहिती मिळताच मेडशी पोलीस चौकीचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले त्यांनी जखमीला रुग्णालयात हलवले तसेच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवले घटनेमुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती या अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून रात्री मोठ्या वाहनांची बेजबाबदारपणे होणारी वाहतूक ही जोघेनी ठरत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा